मंडळी नमस्कार, बळीराजा dairyfarm या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आता माझ्या पाठीमागे तुम्ही ही जी म्हैस बघत आहात ही हरियाणामधून फेब्रुवारीमध्ये आम्ही आणली होती. जवळपास वीस फेब्रुवारीला ही म्हैस आणली होती. या म्हशीला म्हणजे ही या म्हशीवर म्हणजे व्हिडिओ घेण्याचं कारण असं की आपल्या गोठ्यामध्ये हरियाणाचं हे असं टॉपचं मॉडेल उतरलं. या म्हशीनं जवळपास सकाळी अकरा लिटर आणि संध्याकाळी अकरा असं बावीस लिटर दूध या म्हशीनं दिलेलं आहे. हे म्हणजे हरियाणाचं काय म्हणता येईल, या ब्रिडिंगवरती त्या लोकांनी जे काम केलेलं आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आमच्या गोठ्यामध्ये आहे. या म्हशीनं टॉपमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दूध दिलेलं आहे आणि आता सध्या ही म्हैस आठव्या महिन्यात म्हणजे तिचा तिचा आता आठव्या महिन्यामध्ये ती गेलेली आहे. सध्या त्या म्हशीचं दूध सकाळी चार लिटर आणि संध्याकाळी चार लिटर असं या पद्धतीने या म्हशीचं दूध सुरू आहे. म्हणजे सांगायचं काय की हरियाणामध्ये ब्रिडिंगवरती जे काम केलं जातं, म्हशींना तिथे म्हणजे मुलीसारखं सांभाळलं जातं, त्याचं हे एक उदाहरण आहे. म्हणजे बावीस लिटर दूध देणारी म्हैस ही आमच्या गोठ्यामध्ये आम्ही या ठिकाणी परचेस केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही म्हैस. हरियाणामध्ये काय केलं जातं, आता तिथे आम्ही एक दोन वेळेस जाऊन आलो. हरियाणामध्ये म्हशी ज्यावेळेस तिथे म्हशीचं ज्यावेळेस संगोपन केलं जातं, म्हशी ज्यावेळेस पाळल्या जातात, तिथे त्याखालचे कास्तकार जे आहेत ते कास्तकार तिथे म्हशीचा म्हणजे एका मुलीसारखा सांभाळ करतात. आणि ज्यावेळेस आपल्याला ते म्हैस विकतात त्यावेळेस त्यां म्हणजे त्यांच्या भावना अशाला आपल्याला जाणून येतात की खरंच यांनी म्हशींचं हे मुलीसारखं संगोपन केलेलं आहे. तिथे प्रत्येक घरी हरियाणाच्या हे म्हणजे म्हशीच्या ब्रिडिंगवरती काम केलं जातं. आता आपले जे युवक या ठिकाणी आपल्या बिझनेसमध्ये उतरू म्हणजे उतरणार आहेत त्यांना एकच सांगणं आहे की आपण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर ब्रिडिंगवरती महाराष्ट्रामध्ये काम करू आणि आपण तयार केलेल्या ज्या रेड्या असतील जे रेड्या असतील आपण ते महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी म्हणजे विकण्याचा आपण एक मानस डोक्यात ठेवू, जेणेकरून हरियाणामध्ये वारंवार आपल्याला जायची गरज गरज पडणार नाही. या म्हशीचा रेडा जो आहे तो रेडा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे हा तो रेडा आहे त्या म्हशीचा. जवळपास बावीस लिटर दूध देणाऱ्या आईचा हा रेडा आहे. अकरा लिटर सकाळी आणि अकरा लिटर संध्याकाळी असं जवळपास बावीस लिटर दूध देणाऱ्या म्हशीचा हा रेडा आहे. जवळपास आता याला दहा महिने होत आले आहेत आणि अत्यंत म्हणजे जबरदस्त क्वालिटीचा रेडा आमच्या गोठ्यावरती आहे. याला गोठ्यावरतीच पाळण्याचा विचार म्हणजे आमच्या घरच्या मंडळीने केलेला आहे. बघू याला जर व्यवस्थित जर कुणी घेणारा असला तर त्याला आपण देऊ शकतो.
हरियाणाचं ब्रीडिंग जे आहे ते काय काम करतं, जसं की आता आपल्या गोठ्यामध्ये ज्या म्हशी आहेत त्या म्हशी माझावर आता ज्याचा माझ्यावर येण्याचा जो पिरियड आहे तो त्यांचा एकदम रेग्युलर आहे. म्हणजे असं कधी झालं नाही की म्हैस समजा माझ्यावर आली नाही किंवा मग त्या म्हशीला गेलं. तर या सर्व वीस म्हशीमध्ये एखाद दोन म्हैस जर सोडली तर बिलकुल हा प्रॉब्लेम त्या हरियाणाच्या ब्रिडिंगमध्ये आलेला नाही. म्हणजे जे कोणी शेतकरी आता आपले असतील प्रत्येकाच्या तिथे वेगवेगळ्या म्हशी असतील म्हशी.
हरियाणामध्ये सुद्धा मित्रांनो क्रॉसिंगचा माल विकला जातो काही ठिकाणीच, पण तो मोजक्या ठिकाणीच. त्याच्यामुळं आपल्या शेतकरी बांधवांची फसवणूक होता कामा नये, यासाठी शेतकरी बांधवांनी एक खात्रीपूर्वक चांगल्या लोकांशी संपर्क ठेवून त्या ठिकाणाहून म्हशी खरेदी करायच्या आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, त्याला फॉलो करा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.